सेविका गायत्रीताई गिरे पूजे ह्या आम्हाला थोडक्यात अनुभवातून मार्गदर्शित.
सर्व मिळून बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्देशानुसार आजचे नववे हवन कार्य वानखेडे दादा यांच्या निवासस्थानी एका भगवत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या बैठकीमध्ये सृष्टीचे बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे. आईंना माझा
गुरबुलेजी अनिलजी.
अनिलजी गुरबुले मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. उद्घाटक मुरलीधरजी ठाकरे यांना माझा नमस्कार. बाहेरगावून आलेले पारडी या परिसरातील मानकर काकाजी यांना माझा नमस्कार. चोपकर भाऊजी यांना माझा नमस्कार. बाहेरगावून आलेले सेवक मार्गदर्शक आदरणीय मंच सेवक सेविका बाळगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. पहा, मी माझा सेवक नंबर आहे 3069. मला तर ह्या मार्गाच्या मी पहिले एक अनेकाची मुलगी होती आणि भगवंत काय घडवते, जी इच्छा असली ती आपल्या मनात इच्छा भगवंत पूर्ण करते. आणि भगवंता माझी अशी इच्छा होती का मला मार्गातलाच पती परमेश्वर मिळावा. ते भगवंताने माझी इच्छा कशी पूर्ण केली. जेव्हा आम्ही लग्नाच्या अगोदर माझ्या वडिलाकडे मार्ग नव्हता, अनेकामध्ये माझे वडील होते. जेव्हा आम्ही लहान असताना माझ्या वडिलाला म्हणायची मी, दाजी आपण मार्गाशी जुडू, पण माझे दाजी नाही म्हणे, बाई मी मरून जाईन पण ह्या मार्गाशी जुळणार नाही. भगवंताची किती महान कृपा आहे की माझ्या वडिलांना बी माझं लग्न झालं आणि मलाही पती परमेश्वर मार्गाशीच मिळाले आणि मी मार्गाशी जुळली. तरी पण
तसेच झुल्लर या परिसरातील ज्येष्ठ सेवक रामचंद्रजी वानखेडे साहेब यांनी आपलं स्थान मंचकावर ग्रहण करावं अशी मी त्यांना आग्रहाची नम्र विनंती करतो.
माझे वडील जेव्हा दारू प्यायचे तेव्हा मी माझ्या वडिलाकडे जायची नाही, कारण माझे वडील दारू पित होते आणि आम्ही जायचे नाही, कारण दारूवाल्याच्या घरचे आपल्याला चालत नव्हतं, दुःख यायचे.
रामचंद्रजी वानखेडे साहेब.
कधी दिवसभरात जायची भेटीला आणि वापस यायची. तरी माझ्या वडिलाला मी समजवायची, दाजी तुम्ही मार्गाशी जुडा, तुमच्या घरी आम्हाला यायला जमत येता येत नाही. पण माझे दाजी नाही मानत होते आणि भगवंताला ते घडवून घ्यायचं होतं. काही कारणानं माझ्या वडिलाकडे माझी आत्या राहायची, तिला असे काही दुःख आले भगवंता, दुःख आले, पण तिचे दुःख दूर होत नव्हते. अनेक त्यांनी देवी देवताची पूजा केली, पण त्यांना आराम पडत नव्हता. मग त्या काही दिवसानं माझे वडील आणि माझे भाऊ, माझ्या मोठ्या भावाने विचार केला, नाही म्हणते आपण मार्गाशी जुडू. पण पहा भगवंताला त्यांना बी मार्गाशी जुळवायचं होतं. माझं लग्न झालं आणि एका वर्षातच माझे वडील बी मार्गाशी जुळले. भगवंताची किती महान कृपा आहे. माझे वडील मार्गाशी जुळले आणि आमचा परिवार पूर्ण मार्गाशी जुळला. तशीच माझी बहीण ही लहान, ती पण अनेक वाल्याच्या घरी होती भगवंता अगोदर. तिला तिच्या घरी आल्यानंतर देवी देवताने तिला घेरलं. तिची पण इच्छा होती मार्गात जुळायची, पण ती जुडू शकली नाही. आणि तिला दुःख यायचे, मला फोन करायची, ताई मी कसं करू, मला दुःखाने घेरलं आहे. बाई म्हटलं तू त्याग केला आहे आईकडे, तू भगवंताच्या मनामध्ये भगवंताला जप आणि भगवंताच्या नावाची एक अगरबत्ती आपल्या रूममध्ये लाव. मी तिला समजवायची, तिला हिंमत द्यायची, पण मी तिची हिंमत डगमगू दिली नाही. खरंच भगवंताला जे घडवायचं असते तेच घडवते आणि करता करविता भगवंत आहे. भगवंताला जिथे जायचं असलं तिथं जाते, पण तिच्या मुखातून शब्द निघायचे, ताई म्हणे माझ्याकडे तर कठोर काळे देवले आहेत, माझे सासरे ते येऊ शकणार नाही. बाई म्हटलं तुझे सासरे ते पण येतील, मार्गाशी जुडतील, तू हिंमत हारू नको. मी तिला हिंमत देत गेली आणि समजवत गेली, एक ना एक दिवस भगवंताच्या चरणी येतील. खरंच भगवंताने ते शब्द ऐकले आणि हा वानखेडे परिवार पण मार्गाशी जुळला. भगवंताची खूप महान कृपा आहे. आणि एक मी अनुभव सांगू इच्छिते माझ्याच घरच्या. 12 वर्षाचा त्याग आला होता आता शुद्धीकरणाच्या, त्या त्यागामधला हवन अनुभव सांगते.
12 वर्ष त्यागाचे कार्य आले होते, कारण मी माझ्या 12 वर्ष त्याग झाला नव्हता. माझी इच्छा खूप होती 12 वर्ष त्याग माझ्या याच्यामधून घडला पाहिजे. आमच्या इकडे पंधरवाडी बैठक होती, त्या बैठकीमध्ये गेली आणि मला त्या काकूकडून मार्गदर्शन मिळालं का आपल्याला जोपर्यंत आपल्याला त्यागाचे कार्य होतील तोपर्यंत करायचे. कारण माझ्या सासूची तब्येत खूप सिरियस होती. तीनदा माझी सासू मरणाच्या दारातून वापस भगवंतानेच पाठवलं, भगवंतानं पाठवलं. मी बैठकीतून आली आणि पती परमेश्वराला म्हटलं आपण त्यागाचे कार्य करून का, तर पती परमेश्वराच्या मुखातून निघत काही हो काही नाही असे शब्द निघत होते. कारण आईची प्रकृती ठीक नसल्यामुळे आम्ही इच्छा करत नव्हतो, पण माझी खूप इच्छा होती. मग आम्ही घरी बैठकीतून आली आणि पती परमेश्वराला म्हटलं काकू अशा म्हणत आहे आपण कार्य करायचे का? ठीक आहे म्हणते, पाहू उद्याला. मग आम्ही पती पत्नी दोघांनी विचार केला आणि आईकडून पहा म्हणते तुमच्यानं जमत असेल तर 12 वर्षात त्याग हो म्हणत असेल तर करण्याचा प्रयत्न करा. आम्ही पती पत्नी दोघंही मंडळामध्ये गेलो. तिथं मंडळामध्ये विचारलं, आमची कंडिशन जी होती ती सांगितली आणि त्यांना म्हटलं माझी सासूबाई दवाखान्यामध्ये आहे, आम्हाला त्याग करता येईल का? तर म्हणे तुम्हाला त्यांची सेवा करून जर हो त्यांना दुसऱ्या रूममध्ये ठेवावं लागेल आणि तुम्हाला त्याग घडवायला लागेल. माझं मन बसत नव्हतं, कारण त्या दुसऱ्या रूममध्ये राहून काहीच करू शकत नव्हत्या, बेडवरच्या झाल्या होत्या. मग 4 तारखेला त्यागाचे कार्य सुरू झाले आणि 5व्या दिवशी त्यांना सुट्टी झाली. आम्ही त्यागाचे कार्य सुरू केले. आमच्या दोन मुलं, आम्ही पती पत्नी दोघही जण, आम्ही चौघा जणांनी त्यागाचे कार्य सुरू केले. माझ्या पाचव्या दिवशी माझ्या सासूबाईला सुट्टी झाली, आम्ही घरी घेतलं आणि त्यांची तब्येत एवढी सिरियस झाली होती भगवंता की त्या बेडवरच राहत होत्या, उठणं बी नव्हतं होत त्यांच्यानी, बसणं पण नव्हतं होत. पण मी तिथे भगवंताला वचन दिलं, भगवंता माझ्याकडून करता करविता तुम्ही या, घडवणारे तुम्ही या, माझ्याकडून त्यागाचे कार्य घडल्या पाहिजे असं आमच्या परिवाराला बुद्धी पुरवा. भगवंता माझ्या सासू नाही, माझ्या आईच्या आहे भगवंता, मी आईसारखी बाबा त्यांची सेवा केली भगवंता 1 महिना. भगवंता म्हटलं मला मुलगी आहे, मला 2 मुलं आहे, मुलीच्या रूपात मी माझ्या सासूची एक महिना सेवा केली भगवंता. आई म्हटलं, तुम्ही हिंमत हारा नको, तुम्हाला काही होणार नाही, फक्त हिंमत द्या आम्हाला. तुम्ही म्हटलं माझ्या दरवाजात आहात तर माझा दरवाजा उघडा राहील. मी माझ्या सासूबाईला समजावत राहते. आणि खरंच बाबा, ज्यांना सासू सासरे नाही ते आपल्या आई वडील आहे. खरंच बाबा, माझ्या सासू सासऱ्यांनी बी मला खूप साथ दिला आणि मी पण बाबा जेवढं जमन बाबा तेवढी त्याची सेवा करण्याचा प्रयत्न करीन. दवाखान्यातून आणलं बाबा, त्यांना उठणं नव्हतं होत, तरी मी उठून त्यांना आंघोळ करून द्यायची, त्यांना केस करून बाबा, मुली लहानसं लेकरू कसं राहते तशासारखी त्यांची सेवा करायची. भगवंता म्हटलं तुम्ही माझ्या कवडी करून सेवा करून घ्या, एवढी ताकद द्या भगवंता. कारण काहीच का ना तो माझ्या सासूबाईच्या हातानं पण चुका झाल्या होत्या भगवंता. आम्ही समजवायची पती पत्नी, पण माझ्या सासूच्या मनामध्ये चुका लक्षात नव्हत्या होत. मग एक दिवस मलाच म्हटलं, मी बसली, बाई म्हणते माझ्या हातानं अशा अशा चुका झाल्या, मी चुकीची माफी मागते म्हणते, मला माफ कर. आई म्हटलं तुम्ही समजून घ्या, मला माझी माफी नका मागू, भगवंताची माफी मागा. भगवंता जर आपण दारूवाल्याला काही दिलं तर भगवंत आपल्याला शिक्षा देते, हे तेवढंच खरं आहे. भगवंता दारूवाल्याला आपण जर मदत केली, लपून करो कसंही करो, ते आपल्याला तर नाही दिसत, पण त्या भगवंताला दिसते. भगवंत पाहणारा आहे, करता करविता भगवंत आहे, घडवणारा भगवंत आहे. भगवंता तूच आहे करता करविता, तुम्हीच घडवणारे आहे बाबा, तुम्हीच योग द्या बाबा. आणि माझ्या सासूबाईची तब्येत खूप चांगली झाली आहे बाबा, आता तिच्याही बुद्धीचा विकास करा आणि आमच्याही बुद्धीचा विकास करा बाबा. माझ्याही बोलण्या चालण्यात काही चुकाबुला होत असतील बाबा, मलाही क्षमा करा. मी भगवान बाबा हनुमानजीला माफी मागते.